नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बंद गोबी किंवा पत्ता गोबी पण म्हणली जाते, त्याचे पराठे बनवणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, मस्त टेस्टी पण लागतात. बरेच मुलं काय करतात की हे नको खायला, ते नको खायला, हीच भाजी नको, तीच भाजी नको, असे हट्ट असतात मुलांचे. पण ते हट्ट पण पुरवावे आणि त्यांना चांगलं चांगलं पौष्टिक पण खायला जावं, ही एका आईची धडपड असते किचनमध्ये. तर मी इथे एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर अँड कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला कळेल की काय काय बनवलेलं आहे. आणि खूप टेस्टी होतात हे प पराठे. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळं मी थोडंसं पत्तागोबीशिवाय खिसलेलं गाजर पण घेतलेले आहेत दोन. जर बाकीच्या भाज्या जर नसतील किंवा गाजर वगैरे, आता सध्या थंडीमध्ये लाल लाल गाजर वगैरे येतात म्हणून घेतलेलं आहे. जर नसेल तुमच्याकडं तर ते स्किप करून फक्त पत्तागोबी पण यूज करू शकता. आता मी इथं तेल टाकलेलं आहे. अजून एक गोष्ट, ही भाजी बनवते वेळेस पूर्ण हाय फ्लेमवरतीच बनवायचं आहे आणि पूर्ण एकदम असं जास्त शिजवायचं नाही, त्याला थोडंसं कच्चपणा ठेवायचं आहे, कारण आपल्याला पराठे शेकून घ्यायचे आहेत तेव्हा पण भाजलं जातं त्यामुळं. तर आता यात मी तेल गरम झालेलं आहे, यात अर्धा टीस्पूनच्या जवळजवळ म्हणजे पाव टीस्पून हिंग टाकलेला आहे. हिंगमुळं चव छान येते. त्यानंतर अर्धा चमच जिरे, यात जाईल हिरवी मिरची. हिरवी मिरची थोडीशी फ्राय होऊ द्या. त्यानंतर आलं खिसून टाकणार आहे मी, एक इंच आलं. लसूण टाकायचं असेल तर टाकू शकता, असं काही नाही, ॲज you wish. तर यात जाईल आता आपला कांदा. हिरवी मिरची मी प्रमाण थोडंसं कमी टाकलेलं आहे, कारण पुढं मी थोडंसं लाल तिखट पण ॲड करणार आहे. मुलं खाणार आहेत या हिशोबात मी बनवत आहे हे. तुम्हाला तिखट तुमच्या चवीनुसार यूज करू शकता.
आता हे हाय फ्लेमवरतीच आहे, जास्त याला भाजायचं नाही, हलकंसं एकदम थोडंसं कांदा पण जास्त करपून घ्यायचा नाही, हलकंसं मीठ टाकणार आहोत आणि एक एकच मिनिट फक्त भाजून घेणार आहोत मग फुल फ्लेमवरती. बघा कांदा आपला भाजलेला आहे छान. आता यात जातील मसाले. मसाल्यामध्ये थोडंसं फ्लेम मी मीडियम करते, जेणेकरून आपला कांदा जळणार नाही आणि मसाले पण जळणार नाही. तर पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, तुमच्या चवीनुसार टाका तिखट, कारण मी मुलं खातात म्हणून कमी प्रमाणात टाकलेला आहे. तुम्हाला जर कुटून धने टाकायचे असतील तर धने पण, अख्खे धने पण थोडंसं मोठं मोठं कुटून टाकू शकता. एक चमच धने पावडर, पाव चमच गरम मसाला, अर्धा चमच चिकन मसाला आणि अर्धा चमच असेल तर पावभाजी मसाला ॲड करा यात. खूप छान टेस्ट येते, एकदम मस्त लागतात. थोडंसं न कळत पाव चमच्याला पण थोडंसं कमी आमचूर पावडर. टेस्ट एकदम मस्त येते याला. आता छान आपलं थोडंसं फ्राय पण झालेलं आहे. आता याला मी फुल फ्लेम करते आणि ही पत्तागोबी जितकी पण आहे बघा, पत्तागोबी मी कशी चिरलेली आहे. जर भाजी बनवते वेळेस तुम्ही थोडं थोडंसं मोठं ठेवला तर चालेल, पण पराठे बनवते वेळेस एकदम बारीक बारीक करून घ्यायचं आहे बघा, जेणेकरून मसाला हा आपला जेव्हा आपण पराठे बनवतो तेव्हा पराठे फाटणार नाहीत म्हणून. तर इतकी पर <laughs> पत्तागोबी म्हणसाल, पत्तागोबी ही थोडीशी फ्राय झाली ना दबली जाते, म्हणजेच कमी क्वांटिटी होते त्याची. आणि हा गाजर, त्यात जाईल चवीपुरते मीठ. आता याला आपण फुल फ्लेमवरतीच दोन मिनिटं भाजून घेणार आहोत आपण छान असं. यात भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळं याला फुल फ्लेमवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
याला मी छान असं मिक्स करून घेते. दोन मिनिटच भाजणार आहे. एक मिनिट याला मी फ्राय केलेला आहे. यात जाईल हिरवा कोथिंबीर असेल तुमच्याकडं तर टेस्ट छान येते. आणि कसुरी मेथी टाकणार आहोत आपण यात थोडीशी. मीठ तुम्ही टेस्ट करा, नंतर टाकल्यानंतर जेव्हा भरणार असता ते त्याच्या अगोदर एक वेळेस टेस्ट करून पहा. ही एक चमच आपली कसुरी मेथी, त्यामुळं टेस्ट ही छान येते, मस्त होते. तर याला मी फ्राय करून घेते. आणखीन एक मिनिट मी याला फ्राय करून घेणार आहे. बघा किती छान कलर आलेला आहे, मस्त असे हे झालेलं आहे. याला थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे, कारण यात पाणी असतं भरपूर गाजरमध्ये पण आणि पत्तागोबीमध्ये पण. फुल फ्लेमवरती केलेला आहे गॅस. बघा आता हे फ्राय झालेलं आहे छानपैकी. दोन मिनिट मी याला हाय फ्लेमवरती फ्राय केलेला आहे, दोन ते अडीच मिनटं. आता याला आपण थंड होण्यासाठी ठेवूया आणि याचं जे डो आहे डो बनवून घेऊया. डोसाठी घेतलेला आहे इथं मी गव्हाचं पीठ, त्यात जाईल थोडंसं अजवाईन म्हणजेच ओवा हातावरती चोळून, कारण आपलं जे पचन होत पचन व्यवस्थित होण्यासाठी जेवलेलं अन्न त्यासाठी ओवा इथं मी यूज केलेला आहे. दोन चम्मच तेल, त्यामुळं छान असं क्रिस्पीपणा आणि मस्त टेस्टी होतात पराठे. चवीनुसार मीठ. तर याला एक जीव करून घ्यायचा आहे छानपैकी अगोदर, कारण तेल टाकलेलं आहे. तेल हे पिठाला छान एकजीव होण्यासाठी इथे मी टाकलेलं आहे. तेल मस्त पिठामध्ये मिक्स करून घेऊन याचा डो बनवणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून आपण डो बनवून घेऊया. बऱ्याच म्हणा मुलांना म्हणा या मोठ्यांना म्हणा आवडत नाही पत्तागोबीची भाजी वगैरे, तर अशा पद्धतीने तुम्ही करून देऊ शकता. जसं चपातीला मळतो तसंच मळा, फक्त थोडंसं हलकं, एकदम हलकं पातळ ठेवा, कारण भाजी ही आपली घट्ट नाही. आतलं जर स्टफिंग पातळ असेल आणि पीठ जर घट्ट असेल तर पराठे हे फुटले जातात. त्यामुळं दोन्हीचं जे मेजरमेंट आहे किंवा जो थिकनेसपणा किंवा पातळपणा असेल तो सारखा ठेवला पाहिजे, तरच आपले पराठे हे छान बनतील.
तर याला मी डो बनवून घेते. बघा, आपला डो हा तयार झालेला आहे. यात आता थोडं एक अर्धी पळी जी तेलातली पळी असते त्याच्याने थोडंसं तेल टाकून घेऊया यात आणि याला मिक्स करून दहा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवूया. मग आपण पराठे बनवायला तयार करूया. तर याला मी छान असं मिक्स करून घेते आणि रेस्ट करण्यासाठी ठेवते. चला तर मग आपला डो हा छान भिजलेला आहे. त्याला थोडंसं मी हलक्या हाताने मळल्यासारखं करून घेते. हे बघा, छान असा मऊ भिजलेला आहे. तर आता याचे छोटे छोटे पेढे कट करून घेते मी. किंवा किंवा तुम्ही करते वेळेस जरी केलात तरी चालेल, काही हरकत नाही. असं काही नाही की आताच करावं. याला तुम्हाला जर लगेच खाणार असाल तर तूप लावा, जर ऊन असेल तर तूप जरी लावलात तरी चालेल किंवा खाते वेळेस ही लावलात तरी चालेल. मी सध्याला तेल यूज करणार आहे. हे बघा, एक छोटासा पेढा घेतलेला आहे मी, त्याला थोडंसं पिठामध्ये डीप करून घेतलेलं आहे आणि याची एक छोटीशी अशी लाटी बनवून घेते, जेणेकरून <clears throat> आपल्याला जे स्टफिंग बनवलेलं आहे ते भरता यावं यामध्ये. जसं तुम्ही पोळ्याला भरून घेता तसंच भरायचं आहे. तर जितकं पीठ आहे तितकंच आपल्याला आतमध्ये स्टफिंग भरायचं आहे. त्यापेक्षा थोडंसं हलकंसं कमी भरा किंवा तितकंच भरा, जास्त भरलात तर हे फुटल्यासारखं होईल. हे बघा, आता याला मी असं दोन्ही हाताने मिळवून आणणार आहे, म्हणजे याचा एक असा उंडा बनवणार आहे. थोडंसं हे चिटकेल हाताला, पण सावकाश सावकाश करा, होईल. जास्तच अवघड जात असेल तर हलकंसं पीठ लावा हाताला, चालेल. आता याला मी असं फोल्ड करून घेते आणि याला पिठामध्ये कोरड्या डीप करणार आहे. साईडला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. जो भाग चिटकवलेला होता तो वरती आहे नेहमीप्रमाणेच, आणि जो चिटकवलेला नाही तो खाली आहे. जसं पोळ्याला आपण हे कपडा घेतो तसाच मी कपडा इथं तयार करून घेतलेला आहे. खाली पीठ, त्याच्यावरती कागद, त्याच्यावरती थोडंसं पीठ आणि मग हे कपडा. हलक्या हलक्या हाताने आपल्याला बेलायचं आहे, एकदम जास्त पण प्रेस करायचं नाही आणि जास्त म्हणजे पातळ नाही बेलायचं, एकदम हलके हलके हाताने याला बेलून घ्यायचं आहे. मी मुद्दाम व्हिडिओ यात स्किप केलेला नाही, कारण बऱ्याच जणांचं काय होतं, फुटतात व्हिडिओ, सॉरी पराठे फुटतात वगैरे, त्यामुळं ही चूक लक्षात यावी म्हणून स्किप केलेली नाही. बघा आपला पराठा हा तयार झालेला आहे. आता याला मी भाजून घेते. एक पराठा मी पूर्ण भाजून दाखवते, त्यानंतर बाकीचे पण तसेच करून घेणार आहे. तर तवा गरम झालेला आहे छानपैकी आपला. आता आपण याला शेकून घेऊया पराठ्याला मस्त. याचा आकार उकार बघायला जाऊ नका, टेस्ट बघा फक्त. टेस्ट एकदम लाजवाब म्हणतात ना, तशी झालेली आहे. भाजी आपण खाल्लो ना जी आतली भरलेली, ती खाल्ल्यानंतरच समजतं की आपला पराठा कसा बनणार आहे. तर याला थोडासा शेक बसल्यानंतर पलटी करून घेऊ आपण. आणि याला तेल किंवा तूप लावा, जे तुम्हाला लावायचं ते. मी खाते वेळेस तूप टाकणार आहे, सध्याला तेल लावून भाजते. या साईडला मी तेल लावलेलं आहे, तर परत याला पलटी करून घेऊ. दोन्ही साईडनी छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला मस्त खमंग टेस्टी आणि एकदम चवदार असे हे पराठे बनतात. हे बघा, एका साईडने आपला पराठा छान असं भाजलेला आहे. आता दुसऱ्या साईडने पण मी भाजून घेते. चला तर मग आपला हे दोन्ही साईडनी पराठा शेकून झालेला आहे छानपैकी. आता याला मी काढून घेते आणि याच्यावरती गरम गरम तूप लावून सर्व करते. तुम्ही याला दही सोबत करा सर्व किंवा केचप सोबत करा, कसंही केलात तरी चालेल. आता मी बाकीचे पण पराठे बनवून घेते अगोदर, मग सर्व करते. चला तर मग अशा पद्धतीने बनवून पहा. आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. खूप टेस्टी मस्त एकदम झणझणीत खायचे असतील तर झणझणीत बनवा, सपक खायचे असतील तर सपकही बनवू शकता. करून पहा, खूप छान लागतील. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.